बाप्पा.
सोनू, आमच्या सोनूची उठी उठी झाली आहे ना सोना? जावा फिरा फिरा, कुठे कुठे फिरायचंय? पुपडी.
पक्को ते कशाला उघडलंय?
ते मोबाईल ठेवते ना मी आतमध्ये म्हणून.
पक्को मिशा हलव नुसते मिशा.
सोना. कुत्ते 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 कुत्ते. <laughs> हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा आहात सर्व? बरे आहात ना? मजेत राहा, मस्त राहा. तर आम्ही चाललोय गावी, कोणाच्या तर यमाच्या गावी. यमाच्या मीन्स माझ्या सासरी चाललोय अर्थातच. तर आम्हाला उशीर झालेला निघायला सकाळी, कारण थोडा वेळ आम्हाला लेट झालेलो आम्ही आणि आम्ही 7 वाजले असतील तेव्हा निघालो आम्ही घरातून. तर आमच्या व्हिडिओ तुम्ही बघत जावा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही कशासाठी चाललेलो, तर आम्ही असेच चाललेलो. खूप दिवस झाले गावी गेलो नव्हतो, कारण ह्यांना पण कामं होती आणि प्लस सोनूची शाळा पण होती, त्याच्यामुळे राहिलेलं जाऊ जाऊ करून तर आम्ही गेलोच नाही. तर फायनली आमचं ठरलं आणि आम्ही अचानक निघालो गावी जायला. तर अशा प्रकारे आम्ही रस्त्यामध्ये थांबलो थोडा नाश्ता करायला, कारण खूप वेळ झालेला. तर आम्ही इथे नाश्ता घेतला. तर मी घेतलेला इडली आणि मेंदूवडा आणि ह्यांनी ऑलवेज त्यांची फेवरेट असते ऑल टाईम मिसळ. तर टेस्ट चांगली होती जरा, मला मिसळ आवडत नाही, मिसळ प्रेमी ते आहेत. आणि भाऊजीने पण इडलीच घेतलेली. इडली थोडी ठीक होती पण थोडा मेंदूवडा चांगला होता. तर थोडी मी मिसळ टेस्ट करून बघत होते की कशी आहे म्हणून, तर ठीक आहे, ओके ओके होती. आणि जस्ट आम्ही नाश्ता केला छानपैकी आणि आमच्या आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. जस्ट आमचा नाश्ता वगैरे करून झाला आहे आता आणि आम्ही छानपैकी नाश्ता केलाय आणि आता आम्ही चाललो.
फायनली आमचं गाव आलंय. आता मी गावामध्ये पोहोचलोय आणि तुम्हाला पहिल्यासारखं माहितीच असेल, जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील. मस्त आता म्हैशी, बकऱ्या, जनावर वगैरे सगळे दिसायला लागलेत आणि अशी फिलिंग्स भारी येते ना. ओ my God. आहे आमचा राजू, राजू, राजू. तर आम्ही गावी पोहोचलोय आता आणि आल्याला गाडीची पूजा केली आम्ही.
आणि आम्ही
कारण मी अशीच खाली आले, पप्पांनी काय काय भाजी टाकली ती मी तुम्हाला दाखवते.
कारण
आणि किती छान छान. नेक्स्ट टाइम आलं तेव्हा काहीच नव्हतं. आणि संध्याकाळी झाली आता, वाजले असतील किती सोना वाजले?
6
हे 5 वाजले असतील.
नाही, 6 वाजले आहेत, मग असे 5 वाजले.
हां, 5 किंवा 5:30 झाले आहेत. आणि आम्ही चहा वगैरे आमची पिऊन झाले आता. आणि आम्ही आज रविवार पण आहे, चांगला वार आहे, तर गाडी आम्ही पहिली पुजून घेतली. इकडे न गाडी कधी पण येऊ दे घरामध्ये, ती पुजली जाते. तर आईंनी पप्पांनी वगैरे गाडी पुजली आहे आणि आता मी चहा वगैरे आम्ही घेतली आहे.
मीन्स नवीन गाडी असं,
आणि आता मी खाली आमच्या वावरात आलो आहे शेतामध्ये. तर पप्पांनी काय काय भाजी टाकली ते तुम्हाला दाखवते मी आणि तुमच्याबरोबर मी शेअर करते.
मीन्स छोटंसं शेत आहे.
आणि खूप भारी वाटते ती भाजी बघून, कारण मागच्या वेळेस आम्ही आलेलो त्यावेळेस ती नव्हती भाजी वगैरे काय, पण
फक्त हेच होतं, काय काय अनियन
आता कांदा पण आहे, लसूण पण आहे, पण मग मला मी कोथिंबीर आहे या पण मला दाखवेल आणि मी व्हिडिओ करेल.
अजून कोथिंबीर पण, छोटे फ्लावर्स पण येतात.
ठीक आहे, चल.
या हॅलो फ्रेंड्स, आता हा पपयाचं झाड आहे, बघू शकता किती छोटे छोटे पपया आलेत. हे मोठे झालेत का ते बघ, ते कपडे नाही झाले,
हां, आणि पप्पांनी 2 पपया ऑलरेडी आमच्यासाठी काढून ठेवलेत. एक हात नको लावूस, काहीतरी असेल.
मोठं आहे.
आणि मला जेवणाचं पण बघायचं आता काय करायचं आहे ते. आणि ही सगळी कोथिंबीर छान आहे बघा, फुलं आलेत. आता आहे ना छोटे छोटे धणे पण पकडलेत. आणि ही खास ही भाजी आमच्यासाठी लावलेली.
आता तो मुलगा गेला आणि तो फर्स्ट स्टँडर्ड मध्ये त्याला गाडी येते, मीन्स टू व्हीलर.
तुम्हाला मी लांबून दाखवते तो मुलगा बघा, एवढा छोटा आहे तो.
असं तो सीट एवढी आहे ना, असं बघतो स्लाइड करून.
आणि इथं मेथी आली आहे. ही सगळी भाजी पप्पांनी आमच्यासाठीच लावलेली.